नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. बऱ्याच दिवस झालं दाजीचं व्हिडिओ नाही. अं, तर चला सुरुवात केली. तर तुम्हाला तर माहिती आहे, आता बायकोनी तिचा मोबाईल दाजीला दिलेला आहे. आणि इथून मागं वातावरण, सगळ्यांना गुड मॉर्निंग बरं का, पहिलं सगळ्यांना गुड मॉर्निंग. चला म्हणलं अं, सुरुवात म्हणलं कसं आहे, अं, सकाळची सकाळच्या पारी म्हणजे पहाट जी वातावरण असतं मस्तपैकी. आणि आपल्या इकडं कसं आहे, पाऊस झाल्यानंतर तर अं, सगळं जे निसर्गरम्य वातावरण असतं इथं सगळं सगळ्यात अं, फिरण्याजोगे वातावरण आपल्याकडे तयार होतं. आता भरपूर भाऊ बहीण भरपूर ठिकाणी फिरायला जात असतात, पण आपल्याला कुठं जायची गरज नाही. आणि तुमची पूनमताई जायची तर कुठं जात बी नाहीत फिरायला. आपलं जी झालचं घराभोवताली वा घरा अं, काय घरा अं, जी पाशी चौकट जी आपली झालचं वातावरण जी आहे तीच फिरण्याजोगं आहे. इथं आपल्याला बाहेर इकडे तिकडे काय जायची म्हणजे आवश्यकता नाहीची आणि आपण जात बी नाही आहे. आणि इथून मागं भरपूर आपण असं व्हिडिओ टाकल्यात अं, दाजीनी कुठं इकडं तिकडं जाताना फिरताना. आता पहिल्यासारखं परत दाजीने आपण व्हिडिओ टाकायला अं, सुरुवात केलेली. तर अं, ही काय प्रत्येक वेळेस म्हणजे मी बाहेर इकडं आपल्या सकाळच्या पारी इकडं डांबरेला फिरायला आलो ना आपल्या रोडनी इकडं, की पहिलं दाजी व्हिडिओ बनवायचा. पण आता बऱ्याच दिवसातून दाजीने परत एकदा अं, सुरुवात व्हिडिओ टाकायला केलेली आहे. आणि दाजीचं तुम्हाला रोजची रोज व्हिडिओ, कामावर गेलो, कुठं तालुक्याला गेलो, कोणीकडे फिरायला गेलो, कोणीकडे बाहेर आलो, इकडं तिकडं चौकडचं तुम्हाला आता दाजीचं इथून पुढे व्हिडिओ येणार. तर चला आता हो का गाडी इथं लावली होती आपण. आणि सकाळच्या पारी म्हणलं एक जरा अंग मोकळं होतं ना, सकाळच्या पारी व्यायाम हे वेगळाच असतोय. डांबरीला गेल्यानंतर तर तुम्हाला तर मी तर दाखवणारच आहे. तर वा कसलं मस्त बघी वातावरण दिसतंय एकदम. अं, हो का दुःख पडलं इकडे डोंगरावर. आणि खरंच मी म्हणतो लईच भारी वातावरण वाटतंय बरं का. असं म्हणजे बाहेर फिरायला एक वेगळंच वाटतं. आणि खरंच म्हणजे बाहेर फिरायला गेलं पाहिजे बरं का, लांब लांब इकडं तिकडं फिरायला गेलं पाहिजे. मस्त लय म्हणतो आपण अं, बायकोला घेऊन कुठंतरी लांब फिरायला जावं इकडं तिकडं. पण काय भावानं बहिणो, परपंचात एकदा माणूस घुसला ना की माणसाला जमत नाही. हे बघा इकडचं वातावरण सगळी झाडं जुडं, आता हे उन्हामुळे इकडं दिसत नाही बरं का. इकडून गाडी आलेली आहे आपल्या रस्त्याच्या कडेला बाजूला उभा राहिलं बाबा, गेली बघा गाडी.
कसलं भारी दिसतंय राव हा. आणि यंदा पाऊस अं, भरपूर झालाय बरं का. पाऊस अं, आपल्या इकडे भरपूर, तळ्याला भरपूर पाणी आलेलं आहे. आणि अजून आपला श्रावणी पोळा झालेला आहे. आपला भाद्रपदी पोळा असतो, तर त्यावेळेस अं, तुम्हाला अं, आपल्याकडं म्हणजे कशा पद्धतीने सण साजरा केला जातो, अं, बैल पोळा, भाद्रपदी पोळा आहे आपला. आता इथून पुढं तर सण चालूच झालेत. त्यात गणपती बाप्पा आगमन झालेलं आहे आणि आपल्या घरात बी आपण त्यांचं म्हणजे हे केलेलं आहे. आणि आता दाजी तर काही नसतो इथं, कामाला जात असतो, दिसाड मी घरी येत असतो. पण चला, तुमची पूनम ताई तर सगळं क करीतच असते, बघतच असते घरचं, त्याच्यामुळं दाजीला काय एवढी आवश्यकता पडत नाही. गाडी आली त्याच्यामुळं साईडला झालो मी. चला, आता निघालोय घरी. त्याच्यात अं, एक विशेष म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे काय भावानं बहीण माहिती का, दाजी लय म्हणजे अं, थोडक्यात थोडकं आपलं व्हिडिओ काढून अं, तुम्हाला टाकणार आहे इथून पुढं. पहिलं म्हणजे दाजी कसं मोठाला व्हिडिओ टाकत होतं, पण आता थोडक्यात थोडकं आपल्याला अं, जेवढं दाजीला जमल आपलं म्हणजे रोजचं अपडेट तर तुम्हाला तर असतंच, असं काही नाही. जसं जमन तसं दाजी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. बरं चला भावांनो बहिणो, बाय बाय. आता सुरुवात म्हणजे कसं आहे, आज शनिवारी आणि त्यात शिवण्याला शाळेत सोडून आलो आहे. बाकीची बी गेली, अं, अपूर्वा बी शाळेत गेली आणि आता मला बी कामाला जायचं, तुम्हाला माहिती आहे, आवरावरी करायची, तरी तुम्हाला व्हिडिओ येईलच.